हाय फ्रेंड्स, कसे आहात सर्वजण? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. Welcome to my channel Life with Ashwini. तर माझ्या लाईफचं मी जर्नी शेअर करत असते, डे टू डे लाईफ. नवीन ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही, व्हिडिओ पाहतायत, त्यांनी शॉर्ट्स व्हिडिओ लाईव्हवर येतात, अजून सबस्क्राईब नाही केलेलं तर सबस्क्राईब करा पहिल्यांदा. तर ह्या व्हिडिओची तारीख मिस्टरांचा बड्डे पंधरा तारीख सोळा अशा दोन दिवसांचा असेल आणि एक्झॅक्टली मला सांगता येत नाही, उशिरा एडिट करते मी, तर माफ करा मला. आता तुम्हाला ॲक्च्युली आमच्या पिकनिकचे व्हिडिओ पंचवीस तारखेचे ह्या व्हिडिओनंतर येतील लगेचच, ते पण एडिट करायचं आहे. तर हे काम मला घरातलं काम आवरून हे शूटिंग करून ठेवलेलं असतं मी, पण मला वेळ भेटण्यावर आहे आणि आमच्या आजूबाजूच्या परिसरात मुलं खेळतात खाली, व्हॉईस रेकॉर्ड द्यायला येत नाही आणि त्या त्या टायमिंगला व्हिडिओ बनवून बोलून करायचे, पण तेवढं हे नसतं, लक्षात राहत नाही काय बोलायचं त्या दिवसाचं हे करून. तर मिस्टरांची जर्नी तुम्ही बघितली हॉस्पिटलची, आता व्यवस्थित आहेत. आणि मसाला बनवताना बघितलं ना, त्यांना ताप आलेला, पण मला काय त्यांना थोडंसं झालं, अजून बरे नव्हते ना पूर्ण झालेले. आता त्यांचं प हे ठेवलेलं महिनाभर पाईप त्या ह्याच्यामध्ये स्टेंट म्हणतात त्याला, तर ती आम्ही काढून आणलेलं दोन तारखेला. आणि लगेचच हे घरातली मसाला बनवणं, मला पण हेल्प करतात, माझी तब्येत नसेल बरी तर महिन्याचा आपल्याला माहीत आहे जो त्रास आहे, तेव्हा मग मी पण सगळी कामं नाही करू शकत, तर ते पण मग करत होते. आणि मी तुम्हाला बोलली ठेवेल ठेवेल सर्वंट, पण नाही सर्वंट मला ठेवायचं झालं, मीच करते. तर याच्यामुळे एडिटिंगला उशीर होतो आहे. जर मी तिथे प हे करत बसले असते कामाला लावून बाई, तर मग वेळ मिळाला असता मला. पण आम्हाला कसं जेवणाला आपल्याच हाताचं जेवण आवडतं, म्हणजे बनवून कोण दुसरं येणार. कधीतरी मी बाहेरून आणते बघा, ॲडजस्ट करून खातात आम्ही तसं, दळण वगैरे नसेल आणलं तर तर ॲडजस्ट करून खातो बाहेरचं, म्हणजे पोळ्या वगैरे मी दाखवते कशा बनवलेल्या असतात. मग त्यामुळंच घरी पण जेवणाला बाई लावायचं, पण पूर्ण ते स्वयंपाकाला श पैसे द्यायचे, ते काय मला असं मनाला पटतच नाही आहे.
मिस्टर म्हणतात तू ठेव, आरामात राहा, आरामात राहा, पण मला नाही राहावं वाटत. आपलं शरीर पण हलतं, बिजी पण राहतो आपण. तर हे मी शूटिंग केलं की हे तुम्हाला एडिट करून दाखवते. हेच काम आहे माझं यूट्यूबने मला दिलेलं. तर यूट्यूबचे मी thank you so much बोलते की त्याच्या त्यांच्यामुळं मी बिझी झाले. तर आता सध्या आम्ही फिरून आल्यानंतर गावी जाणार होतो. ॲक्च्युली आमच्या सासऱ्यांचं होतं चौथं म्हणजे पुण्यस्मरण, आणि जायला पाहिजे होतं. मी तुम्हाला सांगितलं की ही आजारी होती तर मी त्यांचं सारखं चिंतन करायची, ह्यांच्या पाठीशी राहावेत, सोबत असावेत, म्हणजे काही प्रॉब्लेम नको यायला. आणि नाही काय प्रॉब्लेम आला, सगळं व्यवस्थित झालं. आणि आमच्या सासूबाई आम्हाला दोघांना पण या या त्या दिवसाला या, आणि त्यांचं डोळ्यांचं पण ऑपरेशन आहे तर त्याच्यासाठी पण पुन्हा या. तर तुम्हाला मी आता हा पोळ्या करताना लुक असा दाखवला. तर व्हिडिओ शूटिंगसाठी मी हे कपडे घेतलेले आहेत. मी नॉर्मली केस बांधून जेवण बनवत असते, तुम्ही पाहिलं असेल गाऊनमध्येच फुल्ली. तर मला असं नाही म्हणजे होत जेवण बनवताना, पण मी तुमच्यासाठी शूटिंगसाठी असा हे केलेलं आहे. तर मी माझ्या पण वडिलांचं तुम्हाला सांगणार आहे सगळं. तर इथे बघा आपल्या चेहऱ्यामध्ये थोडासा बदल केला आपण राहतोच. इथे पहा, माझे असे ड्रेस असतात, पंजाबी सूट असतात. तर हे मी नॉर्मली ते गाऊनसारखे दिसतात म्हणून तो गाऊन घातलेला, नवीन विकत घेतलेला आहे, तरी पण मी खाली नाही दाखवलेलं, कारण माझी फॅमिली पाहत असते, मुलं असतात आणि इतरांसमोर पण नको. प्राची आली, तिला बोलत होती पप्पांच्या बड्डेसाठी मी केक आणणार होते. तर आम्ही जाऊन हे पहा हे छोटे छोटे केक आणले. हे आमचे बड्डे पण आम्ही पहिले असेच करायचो, हे केक घरी आणून सगळ्यांना. तेव्हा गोल असा केक नसायचाच मोस्टली, हे छोटे छोटे केक तेव्हा सुरुवात होती बनवायची. आणि मग आम्हाला हे आवडतात तेच मी त्यांच्यासाठी आणलेले, कारण त्यांना लगेच खायला नको सांगितलेलं बेकरी प्रॉडक्ट, क्रीम वगैरे पथ्य होते चालू, म्हणून मी काळजी घेत होते. मग आता मी ह्याच्यातलंच त्यांना भरवते. आणि हे मुलांना आणले होते पेस्ट्री.
संपूर्ण महिना तुम्ही पाहिला असेल, मी घरामध्येच होते. मार्च, एप्रिल, मे हा असं अर्धा संपत आलेला. तर मिस्टर बोलले आता तुला ॲनिव्हर्सरीला मग आणूया केक. तर मग मी बोलले नाही, मला फिरायला जायचं आहे. हे सगळं प्रणितने आयोजन केलं आणि आम्ही वीस पंचवीस तारखेला गेलो फिरायला. तर त्यांनी पण मला भरवलं आहे. आणि हे आमची भाची, नंदेची मुलगी आलेली त्यांना विश करायला भेटून. आणि ती काहीतरी कामाचं बोलत होती, तर ती म्हटली माझं हे नका टाकू व्हिडिओ, पण आता मला तर टाकावंच लागेल कारण मी भाजी कापत होती. मग तिचं बोलणं चालू होतं फोनवरती, ती जाणार होती लगेच. तिला भेळ दिलेली मी खायला. मग प्रणितने जाऊन पुन्हा आईस्क्रीम आणली. थ गरम होत होतं भरपूर, मग तिने आईस्क्रीम एन्जॉय केली. केक तर आम्ही आणलाच नव्हता. मग ती गेली, मिस्टर गेलेले पुन्हा दवाखान्यात, एकटेच गेले बघा चेकअपला. म्हणजे काय आता पुढे कशी काळजी वगैरे घ्यायची, काय चेकअप वगैरे करायचं आहे का, गोळ्या वगैरे बंद काय करायचेत का, सगळं एकटेच गेले ते. कारण मी गेले असते मग मी दुपारचं जेवण बनलं नसतं, बाहेरचंच काहीतरी खावं लागलं असतं. मग मी घरीच थांबले. आणि आता करून जायची मी मुलांना काहीतरी घरामध्ये. मुलं पण माझे तेवढे ॲडजस्ट करायचे तेवढ्या दिवस, काही नाही बोलायचे की काय आहे नाही आहे. आम्ही असे दिवस काढले त्या काळात. आम्ही कोणाला सांगायला नाही गेलो काय त्रास होता आम्हाला काय नाही. आमच्या आम्हाला माहिती आम्ही कसे दिवस काढले ते. आणि मिस्टर पण खात पीत नसायचे. घरी आल्यावर मग त्यांना मी गरम गरम भाकरी सगळं जेवण गरम गरम खाऊ घालायला लागले. तर भाकरी केल्या, आले ते भुक्याजलेले, मग त्यांना जेवण वाढलं. तर इथे पहा, हे माझे असे गाऊन कपडे केस बांधलेले असतात. तर आता मी ते शूटिंगसाठी तुम्हाला केलं. तर व्हायरल पण हो होण्यासाठी थोडं आपल्यामध्ये चेंज करावा लागतो. संध्याकाळी चारला प्राचीचं हे मेकओव्हर चाललेलं, ती तुम्हाला मी सांगितलं घरीच अर्बनचे सगळे का मागवून करते हे क्लीनअप वगैरे. आणि आम्ही आता हे जायच्या तयारीसाठी ती अशी करत होती. तर तिने हे वॅक्स वगैरे करून घेतलं.
ही सर्विस तिला आवडते. आणि मी माहिती आहे ना बाथरूम क्लिनिंगला पण अर्बनचे मागवलेले. तर अशी मी ही सेवा घेत असते. मग इथे जातात आमचे पैसे, त्याच्यामुळे मी डेलीला नाही मी लावू शकत कामाला. आपलं आपण घरी व्हॅक्यूम क्लीनरने क्लीन करायच्या काचा, झाडू पोछा करायचा रोजच्या रोज. आपल्याला सवय पण लागते राहते, नाही तर सवय तुटते मग कामाची. अशा प्रकारे तिने पंधरा सोळा तारखेला केलं हे. ती भाची आलेली ना त्या दिवशी. तर हा होता आजचा व्हिडिओ. लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. कमेंट्स करत जा, म्हणजे मला कोणते घरगुती व्हिडिओ, आता पॉडकास्ट मी बनवणार होते आणि त्या पॉडकास्टसाठी दुसरा चॅनल उघडू का, म्हणजे प्रत्येक जर्नी मी आम्ही शे दोघांनी बोललेलं ते शेअर करेल आणि टाकेल त्याच्यावरती. तर हे क्लीनअप केलं होतं चेहऱ्याचं. मी भांडे घासले, कॅमेरा लावून ठेवलेला आणि चहाला दूध नव्हतं, ब्लॅक टी केलेला आम्हाला. त्या मॅडम बोलल्या नको मला चहा, मी गरम होते त्याच्यामुळं.